माननीय संभाजीबायानं विनंती करतो की त्याने आपलं मनोगत व्यक्त करा व्यासपीठावर उपस्थित राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आपले शहराचे अध्यक्ष सन्माननीय अजितजी पाटील कवेकर साहेब औषधचे सन्माननीय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब लातूर ग्रामीणचे सन्माननीय आमदार रमेश अप्पाजी कराड साहेब आपल्या सर्वांचे नेत्या माननीय अर्चनाताई पाटील आमचे लातूर ग्रामीणचे सन्माननीय अध्यक्ष बसवराजी पाटील साहेब व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय पाशाजी पटेल साहेब आपले मंत्री माननीय संजयजी कोडगे माजी खासदार सन्माननीय सुनीलरावजी गायकवाड साहेब माजी आमदार सन्माननीय त्र्यंबक नाना भिसे सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले सर्वच माता भगिनी वडीलधारी मंडळी व सर्व तरुण मित्रांनो अधिकचा वेळ घ्यायचा नाही आपल्या सर्वांना आपल्या प्रदेश अध्यक्षांचं मत मनोगत या ठिकाणी ऐकायचं आहे पण मागच्या एक चार आठ दिवसापासून लातूरमध्ये अनेक विषयाच्या अनुषंगाने काँग्रेसचे इथले आमदार यांनी सांगत आहेत की अभिमन्यू पवार कुठलेत संभाजी पाटील कुठलेत रमेश आप्पा कुठलेत अर्चनाताई पाटील चाकूरच्या संभाजी पाटील निलंग्याचे अभिमन्यू पवार औष्याचे आप्पा रेनापूरचे एक प्रश्न मी आपल्या सर्वांना विचारतो अभिमन्यूचं घर कोणत्या प्रभागामध्ये येत आहे हो तेरा अर्चनाताईचं घर कोणत्या प्रभागामध्ये येत आहे पंधरा आमचे रमेश आप्पाचं घर कोणत्या याच्यामध्ये येत आहे अकरा सुनील गायकवाड साहेबाचं घर कोणत्या प्रभागामध्ये येत आहे बारा संभाजी पाटीलचं घर कोणत्या प्रभागामध्ये येत आहे सतरा कवेकर साहेबांचं सा घर कोणत्या प्रभागामध्ये येतंय अमित देशमुखचं घर कोणत्या गावात येते मग बाहेरचे कोण अरे बाबा अभिमन्यूचं शिक्षण झाले केशवराजमध्ये रमेश आप्पाचं शिक्षण झाले रामेश्वर मध्ये ताईच लातूर मध्ये माझ शाहू कॉलेज मध्ये तुझ मुंबईमध्ये तुला लातूरचं काय माहितीये आपली इथं यात्रा असते ना कोणती सिद्धेश्वराची यात्रा आणून एक दिवशी सोडायचं इथल्या आमदाराला आणि घरी जावा म्हणून सांगायचं किती दिवस लागतील काय बोलतात लातूरचे प्रश्न माहिती लातूर बद्दल काय माहिती बँकेमध्ये एखादा चेक घेऊन गेला तर एकदा कॅश होतो परत ते चेक दोनदा कॅश होतो लातूरची जनता फार उदार मनाची आहे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या जी पुण्यही होती ह्याचा चेक आम्ही देशमुखला तीनदा चारदा कॅश केलाय आता कॅश होणार आहे का चेक बाउन्स होणार त्याच्यामुळे ह्या महानगरपालिकेमध्ये काँग्रेसवाले काही म्हणतील खालच्या थरावर चिकल फेक करतील आपल्या सर्वांना एकच लक्षात घ्यायचंय आपल्याला वारसा जो आहे त्यांना वारसा त्यांच्या घराण्याचा आहे त्यांच्या परिवाराचा आहे आपल्याला फार मोठा वारसा आहे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा विकासाचा वारसा आपल्यासोबत आहे राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा विकासाचा वारसा आपल्या सोबत आहे आणि हाच विकासाचा वारसा दिल्ली ते मुंबई आणि मुंबई ते गल्ली जर आणायचं असेल तर येणाऱ्या पंधरा तारखेला कमळाच्या समोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि काँग्रेसवर ही कर साहेब तुमच्याकडे असते का माहित नाही संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर असती कर आ? या वेळेस कर कुणावर येणार आहे जरा जोरात ह्या वेळेस कर कुणावर येणार आहे साहेब निश्चितपणे या वर्षीची कर ही लातूर मध्येच नव्हे तर ह्या राज्यामध्ये काँग्रेसवर ही कर आल्याशिवाय राहणार नाही हे देखील मी आपल्याला सांगतो कुणी किती येऊ द्या ये कुणी किती येऊ द्या ये ताईनी म्हटल्यासारखं ताईंचे जे, जे शब्द आहेत आपल्याला खरं करून दाखवायचे साहेब उगच काहीतरी वातावरण करण्याचा प्रयत्न करत आम्ही ताई एकत्रित सर्वजण त्यांना माहीत नाही आम्ही एकत्रित संध्याकाळी सगळेजण पाच सहा जण बसतो आणि उद्या यांनी बातम्या चालवणार आहेत बघतो पत्रकार बांधव आम्ही आधीच ठरून असतो काँग्रेसला संधी बघू काय बोलतात अरे तुम्ही तुमचं बघा ना एक दिवशी सांगितले किंवा पोस्टर लावले आमच्या तुमच्या ताई दिसत नाही कोण बोलते काँग्रेसवाला अरे बाबा नो तुम्ही ज्यांना खासदार दिलात त्या खासदारचा साधा फोटो लावला नाहीत हे आम्ही नाही लातूरची जनता मंत्री आहे या सर्व गोष्टी जर पाहत आणि ताई आपण दिलेला शब्द जो विधानसभेला जी कस उरलेली आहे ह्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला दाखवून द्यायचंय की त्यांनी जे जे केले असतील जे जे धांगड केले असतील या महानगरपालिकेमध्ये शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी निवडून यायला पाहिजे ही भूमिका आपल्या सर्वांची राहायला पाहिजे अधिकचा वेळ न घेता कुणी आपलं फोकस बाजूला ठेवू नका आपली गल्ली आपलं बोळ आपली मतदार यादी आपल्यासाठी गीता कुराण म्हणजे आपली मतदार यादी आहे आपलं विश्व म्हणजे आपला प्रभाग आहे प्रभागाच्या बाहेर काय सल्ला माहित नाही आपल्याला फक्त गेल्यानंतर भेटल्यानंतर सांगायचंय तीन जिथं जिथं चार बटन दिसतील कमळ दिसल कमळाच्या समोरचं बटन दाबा एवढीच विनंती करा आणि या महानगरपालिकेमध्ये परत एकदा परत एकदा शतप्रतिशत बहुमताने भारतीय जनता पार्टीच सरकार आपल्याला आणायचंय आपण देवेंद्रजींना आता भाऊ आपलं स्वागत फक्त कमळाच्या फुलांनी केलं मला आम्हाला कसं तरी वाटलं वाटलं कसं पण शेवटी एक स्वागत लातूर स्टाईलनी कराव काय म्हणते लातूर